कन्या रास संपूर्ण नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी विशेष ठरणार आहे. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे तुमच्या लग्नस्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर मंगळयुक्त तृतीय स्थानातनं वृश्चिक राशीतनं होत आहे. मंगळदेव तुम्हाला विशेष कार्यक्षम करतील, कामाची गती, दर्जा, गुणवत्ता वाढवतील. त्याचबरोबर जो वर्ग लेखन विभागात कार्य करतो त्यांच्यासाठी तर अतिशय श्रेष्ठ आणि उत्तम स्थिती आहे. तुमच्या कामामध्ये विशेष चांगले तुम्हाला परिणाम या महिन्यात दिसून येतील. कामाची गती वाढलेली असेल, लिखाणाची स्थिती वाढलेली असेल, त्यामध्ये सुद्धा एक नाविन्य तुम्हाला आणता येऊ शकतं. रहस्यमय कुठलाही ग्रंथ किंवा रहस्यमय एखाद्या पुस्तकाचं लेखन तुमचं सुरू असेल तर त्यासाठी सुद्धा अतिशय श्रेष्ठ स्थिती या महिन्यात दिसून येत आहे. धनस्थानातनं केतुदेवांचं गोचर आहे. नक्कीच कुटुंबामध्ये काही अंशी मतभेद होऊ शकतात. कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी तुमचा विशेष प्रयत्न या महिन्यात राहू शकतो. याबरोबर जो वर्ग शिक्षण घेतोय, शालेय जीवनातील शिक्षण तुमचं सुरू आहे किंवा कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू आहे तर तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना श्रेष्ठ आहे, महत्त्वपूर्ण आहे. अभ्यासाची गती वाढलेली दिसून येणार आहे. अभ्यासासाठी अधिक परिश्रमी तुम्हाला मंगळदेव करू शकतात. परिवर्गाला सांगू इच्छिते, बुधदेवांची स्थिती परिश्रम स्थानात आहे, त्यामुळे तुमचा व्यापार वाढवण्यासाठी तुम्हाला जास्त प्रयत्नशील बुधदेव करतील आणि त्याचबरोबर मंगळदेव तुमच्या प्रयत्नांना योग्य यश निर्माण करून देतील. अतिशय शुभ स्थिती व्यापारी वर्गासाठी आहे आणि त्यामुळे नक्कीच हा महिना अधिक परिश्रमाचा, पराक्रमाचा आणि त्याचबरोबर अधिक मोठ्या प्रमाणात यश निर्माण करून देणारा, यश प्राप्त करून घेणारा असा असणार आहे.